नमस्कार मंडळी, पाला तोडून झालेला आहे.
पुराण नाही आता कस काय पाला तोडा?
तोडला बरोबर, कंपलच दाखव. आणि तिकडे पाला बी पाहू शकता, घरी नेऊन टाकला काही. येतो का? इकडे बघू शकता, ही बोर डाळीली आज. आणि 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 आणि
जाय घेऊन गाडी.
हे देखो भाई, ठंडीचे पार हाताला गट्टे पड़ते. चलो, कोई दूसरे काम से ही ना सही, इस काम से ही गट्टे पड़ जाएंगे.
जाय गाडी जाय घेऊन.
हे बघू शकता कड्याचं कसं निशाण पडलेलं आहे इथं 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 इथं. हा, असू द्या. कडा कसं आहे पण.
घे इकडे.
चला, जा ना तुम्ही. ये कुठं?
याला जायचं ना. त्याला म्हणून बस जायचं गाडी ते सरपंच म्हणून.
चलो, इकडं सरपण काढलं आणि असा पूर्ण बांध आहे इथून तिथून बोरीचा बांध आहे. पिल्ले मोठे होऊन मरुस्तोवर तरी बी पुरण त्यांना. एक बोर डाळीली तर 2-3 दिवस जाती समजा. तर अशा जवळपास इथं 40-50 बोरी तर सहज असतील, जास्तच आहे, पण आपण धरायच्या म्हणून आपण काय करतो, दिवाळीच्या पिरियडमध्ये पिल्लं म्हणजे ठेवतो खांडात आणि वर्षातून एकदाच लागवड घेतो, जेणेकरून जे पिल्लं आहे वर्षातून एकदा त्यांना भरपूर खायला राहतं, मग डोक्याला ताण नाही. ह्या दिवसात खूप खायला आहे, पिल्लं वाढून जात्या, विकून टाकायची, नंतर नंतर दूध धंदा करायचा. वर्षातून एक लागवड. आता तुम्हाला घरी दाखवतो पिल्लांचा कशा पद्धतीनं नाश्ता चालतो काय. आणि ही पूर्ण जी झाडं आहे मित्रांनो, इथून पुढून ही पूर्ण बोरीची झाडं आहे. हेच नाही, ह्या बांधाला 50 एक झाडं असेल, पलीकडल्या बांधाला तेवढीची. त्याच्यानंतर इकडं बघा, इकडं बी तेवढीची. तिथं तो आपल्या वावराचा शेताचा बांध आहे, त्या बांधाला बी तेवढीच आहे. पण हे कसं थोडं इथून पाला न्यायला सोयीस्कर आहे. तिकडे आपल्या बांधाच्या कडाला अलीकडल्या साईडनं बी हरभरा वगैरे पेरेले, पलीकडून बी गहू आहे. इकडं पूर्ण मोकळं पडीत पडेल आहे, त्याच्यामुळं मग इथून तोडला का चालला घरी. अशा पद्धतीने राहतं. आपली शेजारी बी चांगली आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. त्यांच्या शेतातलाच पाला नेऊन तोडून येतो आपण, काही अडचण नाही. हे बघू शकता इकडं ही बोरा जवळपास 3-4 दिवस गेली. आणि आमचे भाऊ पाला घेऊन गेले. जिकून झकमारी करू नका म्हणलं तिकूनच करणार, जे करू नका म्हणलं तेच करणार. चलो, आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतो.
हे बघा मित्रांनो, सकाळी सकाळी बोर सापडलेलं आहे. शांबोर आहे. शांबोर म्हणल्यापेक्षा क्वालिटी बोर आहे. इथे मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्या शेजाऱ्याचं शेड आहे. याच्यात भुईमुगाचा पाला स्टोअर करून ठेवले. फुल ठेवला होता, तो पूर्ण सुकून खाली आला. हे बघा, हा एक बोरीचा बांध आहे. कसं क्वालिटी हरभरा भारी ना, मस्त आहे एकदम. हा एक बोरीचा बांध, इथून तिथून बोरी आहे, पण हे हरभरा आणि पलीकडून गहू असल्यामुळं आपण इथून नाही तोडायचे चालू केलं अजून. करू, पण त्याला टाईम आहे. पलीकडून आपला गोठा आहे. आली गुन्हा यायचं, चल निघा. खारुताईचं खोपं पडलं खाली, पिल्लं मेले असं चालले, जाऊ द्या. इथून जायला जागा आहे. चलो. हे बघा गहू बघा, त्याच्यानंतर कांद्याचं रोप, इथं वाटाणा, इकडं शेळ्या. अभी ना जाओ छोड कर. बघू शकता. आणि इकडे चालू आहे करडांचा नाश्ता. हे बघा, पहिले पाला आणून टाकेल होता, ते खात होते. संपीलच ते ना जवळपास. झाले बरं का, क्वालिटी झाली आता मस्त एकदम ओके मध्ये काम आहे. शेळ्या बघा एकदम आराम करते आहे, बेस्ट पैकी. फुल दूध देऊ राहिले आता, हिरव्या कांद्याच्या रानात चरू राहिले आता. हे पिल्लू बी जबरदस्त वाटू राहिले. कोणाला लागतं का? मुंगळीचं पिल्लू आहे, जर लागत असलं तर सांगा. 15 किलो वजन असेल त्याचं, कमी जास्त मोजून घेऊ. बघू, जर लागत असलं देऊन टाकू एखादा बोकड. हे एक आहे. हे बघा दूधगंगाची पाठ. त्याच्यानंतर हे एक आहे, पण हे लाल कलरमध्ये कादं आहे, पण ते गावरान आहे. हे बघा आपली बॉयलर. हे एक बोकड आहे, पण हे बारीक आहे अजून. हे बघा, हे एक आहे, हा बी मुंगळीचाच आहे. तर दोन्ही काळ्यामधलं कोणतं बी घ्या, कारण लागवडीसाठी पुढं गावरान शेळ्यांच्या लागवडीसाठी हे लय नंबर एक राहील. हे बघा वंडीचा नातू, इकडं होंडा सिटी तिचा नातू आहे हा.
त्याच्यानंतर यांची आई तर गेलीच समजा आता, मग हाय जाऊ द्या, जगू राहिले. पलीकडली आपली हरणी, हे बघा हिचे केस गेले होते, केस येत आहे वापस. आपला मुंगूस बोनस म्हणून सांभाळलं, हे भारी झालं. आणि याच्या बरोबरीचे पिल्लं खराब होऊन गेले, कारण त्यांना काहीतरी झालं होतं. बघा आहे ना क्वालिटी. याचा सुरुवातीचा व्हिडिओ पहा, दूध पित नव्हतं, इंजेक्शन दूध पाहिजे याला 4-5 दिवस, तर हे बरोबर झालं. आणि याच्या बरोबरीचं जे पिल्लू होतं ते बघा कसं झालं, लुक्खा मासच नाही राहिलं. असू द्या, काय करणार. 5 पिल्लं इथे, 1 2 3, गेलते आणखीन हे 1 4 आणि 1 5. बाकी पिल्लं पहा, 5 पिल्लं आहे मध्ये, एवढं तरी बरं आहे, पाठी नाही. हां, ही एक पाठी फक्त, बाकीचे 4 जे आहे ते बोकडे आहे. त्याच्यामुळं एखाद्याला जर पाळायला घरी द्यायचे असले तर त्या टायमाला पाठी या क्वालिटीमध्ये जाणार आहे. हे बघा, ही पाट बी भारी, त्याच्यानंतर ही पाट बी भारी. लागत असली तर पहा कोणाला, अशी आहे बा. याच्या उपर काय दाखवा. 7000 रुपयात जर कोणी नेत असलं सिंगल पाट त्या जागेवर. आणि ही तर आपली दूधगंगाची पाट आहे. तुझं नाव काय ठेवा मला ते समजा नाही, बारीक का नाही. त्याच्यानंतर ही एक पाट आहे, लागत असली सांगा. आमच्या दीदीला देणार एका टायमाला. जिला आपण सोनी दिली होती का, सोनीला दिली होती का, तिला देऊ एखाद्या वेळेस, कारण तिला होंडी पाट लागत यावेळेस. हिला शिंग नाही आहे. हे बघा ढवळं बकरू बघा कसं झालं, टॅन टॅन टॅन. 3 महिन्याचं झालं बघा ते आता. 3 महिन्यात काय क्वालिटी बनली जबरदस्त. हे अजून 2-2 महिन्याचे, हे अजून 1 महिन्यानं तसेच होती, कारण ती शेळी लय अगोदर म्हणजे वेली होती तर पिल्लं मोठवली होती. बाकी सगळे तसेच झाले असते, पण मध्ये बुळकंडले जरा, असू द्या काय नाही होत. बघू शकता मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. Bye bye. आणि ते बघा दिसला का, ते एक बकरू आहे तिकडं आपल्या गाडीला तो आत्ता आणलेला पाला आहे. असा आहे बघा विषय. ला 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 ला.
नाही मग तुझे 25-30 पिल्लं आहे तर एका झटक्यात पाला गायब करून टाकी द्या. माझी सगळ्यात आवडती कबुतरी सगुना, सुगुना नाव आहे हिचं, असू द्या.
मला दही घेऊन जायचंय. मी रातच्या धरून म्हणते मला दही घेऊन जायचं गावात. तेवढा फेकून द्यायला लागत ते गावावर.
कोण जाईल?
संध्याकाळी देऊ नाही आहे.
हा, याच्या आधी चाललं तुम्हाला.
ओके, चलो.
मग तुम्ही तुमचे तुमचे काम पहा, आम्हाला जायचं असलं दही नाही जायचं नाही जायचं.
बघ, चलो, बाय बाय मित्रांनो, लव you all.